जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे चौऱ्याण्णव क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा, देहे टाकिता देव कोठे राहतो, परी मागुता ठाव कोठे पाहतो. जय जय रघुवीर समर्थ. वसे हृदयी देव तो कोण कैसा. आपण आपण म्हणतो की प्रत्येकाच्या हृदयात देव आहे. हृदय आणि प्रेम, आणि प्रेम म्हणजे अर्थातच परमेश्वर, कारण परमेश्वर सगळ्यांवर प्रेमाची सावली पकडत असतो. म्हणजे हृदय आणि प्रेम म्हणजे अर्थातच हृदय आणि परमेश्वर. हृदयामध्ये प्रत्येकाच्या देव आहे, प्रत्येकाच्या अंतर्मनात देव आहे. त्यामुळे प्रत्येकाशी वागताना, प्रत्येकाशी चांगलं व्यवहार करताना आपण त्याच्या मनाला कुठल्याही प्रकारचं दुःख होणार नाही अशा प्रकारचं भाषण किंवा अशा प्रकारची वाचा, अशा प्रकारची वाणी आपली असायला हवी. कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमेश्वराचा वास असतो. म्हणून ते म्हणतात, वसे हृदय देव तो कोण कैसा. मग असा प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव वसलेला आहे. पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. मग असं कोण विचारत आहे? साधकू म्हणजे भक्त. तो भक्त विचारत आहे की प्रत्येकाच्या हृदयामध्ये जर देव आहे तो तो कसा आहे? तो देव प्रत्येकावर प्रेमाची पाखरण करत असतो. तर प्रत्येकाच्या हृदयामधला देव हा जो आहे तो कसा आहे हा प्रश्न साधकाला पडला आहे, हा प्रश्न भक्ताला पडलेला आहे. देहे टाकीता देव कोठे राहतो. मग पुढे त्या भक्ताला अजून प्रश्न पडतो की जेव्हा आपला मृत्यू होतो, मग आपण जर म्हणतो की हृदयात देव राहतो, तर मग देव कुठे राहतो नंतर देह टाकल्यावर तो देव कुठे जातो? हा प्रश्न भक्ताला पडला आहे. साहजिक आहे की प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव असतो, मग ते हृदय बंद पडल्यावर म्हणजेच अर्थात अर्थात मृत्यू आल्यावर देवाचं वास्तव्य कुठे आहे? त्या देहातला जो देव आहे तो कुठे राहतो? मग परी मागुता ठाव कोठे पाहतो. मग हा कुठे पाहतोय?
हा जो परमेश्वर आहे हा त्याच्या हृदयातून ज्याचा जेव्हा त्याचा मृत्यू होतो, जेव्हा त्याचा देह तो टाकतो एखादा व्यक्ती, तर हा परमेश्वर कुठे राहतो, कुठे पाहतो, हा प्रश्न एका भक्ताला पडलेला आहे. तरी मला असं वाटतं की रामदास स्वामींना असं म्हणायचं आहे की प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमेश्वर आहे. तर जोपर्यंत त्या मनुष्याचा देह आहे, सजीव देह आहे, त्याच्यामध्ये जीव आहे, तोपर्यंत त्या मनुष्याशी व्यवहार करताना प्रत्येकाने एकमेकांशी चांगली वाणी वापरायला पाहिजे, चांगले व्यवहार करायला पाहिजे. मतभेद नको आहे, मत्सर नको आहे, लोभ मोह माया नको आहे. कारण देव देह ठेवल्यावर तो देव कुठे जातो हे कोणालाच माहीत नसते. त्यामुळे जोपर्यंत त्या शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंत परमेश्वराचा वास त्याच्या हृदयामध्ये आहे. त्यामुळेच देह टाकल्यावरती रडगाणं गाण्यापेक्षा तो जिवंत असतानाच त्याच्याशी प्रेमाने व्यवहार करा, असा अर्थ माझ्या मते या श्लोकातून निघत आहे. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवरचे श्लोक आणि त्याचा अर्थ आपल्या घरातील मुलांना ऐकवा आणि त्यांच्याकडून रोज एका श्लोकाचं पाठांतर करून घेत जा, जेणेकरून पाठांतराची सवय मुलांना लागेल. आजच्या या धकाधकीच्या काळामध्ये मुलं पाठांतर विसरलेले आहेत, स्वतःच्या मेंदूला ताण देत नाही, तर त्याकरता त्यांना पाठांतराची जी सवय आहे ती या चार ओळीच्या श्लोकांमधून लावा, जेणेकरून रोज एक श्लोक ते पाठ करतील आणि त्याचा अर्थ त्यांना तुम्ही समजावून सांगा. माझ्या चॅनलवरचं जे श्लोकाचे अर्थ आहे ते त्यांना दाखवा. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.